रुपयांचं बक्षीस या ठिकाणी आपल्याला त्यांनी सुपूर्द केलेले आहेत. गणेश गर्जे आणि विजयराव देशमुख या दोन्ही मान्यवरांचं मी संयोजन समितीच्या वतीनं मनापासून आभार मानतोय. त्यांनी खरं तर या स्पर्धेला बक्षीस देऊन एक अनमोल सहकार्य केलं आहे.
अरुण भाऊ, आदरणीय अरुण भाऊ मुंडे, चौथ्या नंबरचे
चौथ्या नंबरच्या दोन दोन हजार रुपये देऊन टाका. हा हा दोन दोन हजार रुपये देऊन टाका चौथ्या नंबरच्या. आणि अनिरुद्ध अनिरुद्ध ते चौथ्या नंबरच्या दोन दोन हजार रुपये देऊन टाका.
धन्यवाद. आणि फायनल कुस्तीच्या अगोदर सर्व पंचांच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे नेते तथा प्रदेश सरचिटणीस आदरणीय अरुणभाऊ मुंडे यांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त सर्व पंचांच्या वतीनं पंचप्रमुख आदरणीय गुरुवर्य रवींद्र बोत्रे सर यांच्या शुभ हस्ते अरुणभाऊचा सन्मान आखाड्यावरती होणार आहे शेवटच्या कुस्तीच्या अगोदर. अनिरुद्ध आखाड्यावरती बेटा. शबास, सुंदर बाप रे बाप. सचिन मुरकुटे आणि शुभम जाधव लढतोय तो शुभम जाधव आणि कोचिंग करतोय तो शुभम जाधव. एक नेवाशाचा संभाजी निकालाचा पट्टा तर दुसरा नेवाशाचा शुभम जाधव. राष्ट्रीय कुस्तीपटू आहे. याच भागामध्ये डोंगरगावला त्रिमूर्ती शैक्षणिक संकुलावरती पैलवान घडवण्याचं काम तेही करतात.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश उचाळे तृतीय क्रमांकाचा मानकरी आणि चतुर्थ क्रमांकाचा मानकरी इरफान पठाण. चला इकडं साठ किलोची फायनल आखाडा क्रमांक दोन वरती लागणार आहे. शुभम लांडगे वडगाव लाल लाल पट्टीला विरुद्ध अविनाश गाडे आष्टी निळ्या पट्टीमध्ये चला. एक तगडी कुस्ती साठ किलोची फायनल आखाडा क्रमांक दोन वर सुरू होते. इकडं आखाडा क्रमांक एक वरती पासष्ट किलोची फायनल.
खरं या स्पर्धेच्या निमित्तानं ज्यांनी अनमोल सहकार्य केलंय, बेचाळीस वजनी गटासाठी ज्यांनी आपल्याला तीन बक्षीस या ठिकाणी दिले, त्यामध्ये सन्माननीय निखिल कांबळे यांचं मी संयोजन कमिटीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी आभार मानतोय. त्याचप्रमाणे अठ्ठेचाळीस किलो वजनी गटासाठी ज्यांनी आपल्याला या ठिकाणी बक्षीस दिलेलं आहे, मुरलीदादा पालवे यांच्या स्मरणार्थ सन्माननीय अभयदादा पालवे यांनी तीन बक्षीस या ठिकाणी दिलेले आहे. मी अभयदादांचं या ठिकाणी संयोजन कमिटीच्या वतीनं मनापासून आभार मानतोय. त्याचप्रमाणे बावन्न किलो वजनी गटासाठी ज्यांनी आपल्याला तीन बक्षीस या ठिकाणी दिलेले आहे, ते सन्माननीय आमचे मित्र विलासभाऊ फाटके यांचं देखील संयोजन कमिटीच्या वतीनं अगदी आदरपूर्वक आभार मानतो आहे. त्याचप्रमाणे पंचावन्न किलो वजनी गटासाठी ज्यांनी आपल्याला अनमोल सहकार्य केलेलं आहे, तीन बक्षीस ज्यांनी दिलेले ते सन्माननीय अमरभाई शेख आपल्या देखील संयोजन कमिटीच्या वतीनं, त्याचप्रमाणे अरुण मुंडे मित्रमंडळाच्या वतीनं मनापासून आपला आभार मानतोय. साठ किलो वजनी गटासाठी ज्यांनी आपल्याला अनमोल या स्पर्धेसाठी सहकार्य केलेलं अरिहंत ज्वेलर्स ज्वेलर्सचे सर्वेसर्वा सन्माननीय बम साहेब यांचा देखील मी मनापासून या ठिकाणी आभार मानतोय.
आणि कुस्ती संपली. तिकडं संपलेल्या कुस्तीमध्ये राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता शुभम लांडगे प्रथम क्रमांकाचा मानकरी, तर अविनाश गाडे आष्टीचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी. उलटी उडवून बघा जरा, टाळ्या करा जरा. पाया स्प्रिंगला लावलं की एकदा होतं, एकदा परत एकदा. बऱ्याच जणांचं लक्षच नव्हतं. करा टाळ्या. वाटत नाही का की एखादा आपल्या घरामध्ये तयार करा, सगळं सीबीएसई झालं क्लास टाकायचं.
साठ किलो व्यासपीठावर चला शुभम, अविनाश स्टेजवर चला. आणि तिसऱ्या चौथ्या नंबरची मानकरी आली जे जे जाधव, चला स्टेजवर. चौथ्या नंबर
सचिन शेठ बंब, आपल्याला विनंती आहे, कृपया आपण समोर यायचंय.
विराज काटे.
अरिहंत ज्वेलरच्या वतीनं साठ किलो वजनी गटातील तीन बक्षीस आपण या ठिकाणी पैलवानांना प्रदान करतोय. त्याचप्रमाणे चतुर्थ बक्षीस आपल्या संयोजकांच्या वतीनं या ठिकाणी आहे. पासष्ट किलो वजनी गटातील जे तीन बक्षीस आहेत आपण संयोजकांच्या वतीनं या ठिकाणी प्रदान करणार आहोत. तसेच चौऱ्याहत्तर किलो वजनी गटातील या ठिकाणी जे बक्षीस आहेत ते ते सन्माननीय अण्णाभाऊ डोके यांच्या वतीनं मी अण्णाभाऊ डोके आपलं मनापासून आभार मानतोय. चौऱ्याऐंशी किलो वजनी गटातील जे पारितोषिक आहेत ते संयोजन कमिटीच्या वतीनं आहेत. संयोजन कमिटीतील सदस्यांचा मनापासून आभार. चौऱ्याऐंशी ते एकशे वीस किलो या वजनी गटातील जे तीन बक्षीस ज्या ज्या मान्यवरांच्या वतीनं आपण या ठिकाणी देणार आहोत ते सन्माननीय फुलचंद अण्णा रोकडे साहेब, गव्हर्नर कॉन्ट्रॅक्टर शेवगाव, आपलं देखील मी मनापासून आभार मानतोय. हंगेश्वर सर, बोला.
साठ किलोचा रिझल्ट लागलेले आहेत सर. साठ किलोचा बक्षीस वितरण स्टेजवर करून घ्यायचा आहे. आणि एक एक वैशिष्ट्य या स्पर्धेच्या माध्यमातून दिसलं, जरी स्पर्धा अरुण भाऊंनी घेतली असेल, उदय नंदुभाऊ तुम्ही आज सगळ्यांनी घेतली असेल, परंतु खऱ्या अर्थानं अनिरुद्ध
आपण समोर जायचंय.
सर, तरुण कार्यकर्ते खऱ्या अर्थानं या स्पर्धेसाठी लाभले. माझ्या हातात माईक आहे, तुमच्या हातात माईक आहे, आपण फक्त बोलायचं काम करू शकतो. पण खऱ्या अर्थानं अनिरुद्ध, प्रणव, प्रज्वल, उज्ज्वल, अभि, सिद्धार्थ, गणराज, संकेत, सूरज, पवन, तौफिक, दुसरा तौफिक, ओम आणि त्यांची सर्व टीम तरुण पोरांसाठी एकदा टाळ्या व्हायला पाहिजे. प्रेक्षक मंडळी, हे मैदान बांधणी असो नाहीतर सगळ्या गोष्टीचं नियोजन असो, पाणी असेल, जेवण असेल, निवास असेल, सगळी व्यवस्था चोख पार पडणारी अनिरुद्ध, पवन, प्रणव आणि त्यांचे सर्व सहकारी खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहे. समाजसेवेचा वारसा तुम्हाला आपसूक मिळालाय, फक्त तो जपा. लाल माती तुम्हाला काही कमी पडू देत नसते. चला पुढची कुस्ती चौऱ्याहत्तर किलो तिसरा चौथ्या नंबरची महेश खांडेकर तांबडी पट्टी विरुद्ध अभिषेक मेहराळे बीड निळ्या पट्टीमध्ये चला आखाडा क्रमांक दोन वरती.
हलगीवाले जागेवर एखादा झटका होऊ द्या, जागेवर होऊ द्या. नऊ दोन. आणि खऱ्या अर्थानं राष्ट्रीय स्पर्धेमधून पदक खेचून आणणारा शुभम जाधव गुणांवरती आघाडीवर आहे. या बाजूला प्राध्यापक संभाजी निकालजे सरांचा पट्टा, त्रिमूर्ती शैक्षणिक संकुलन नेवासाला सराव करणारा. तर सचिन मुरकुटे हो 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 चालू वर्षी कर्जत मुक्कामी महाराष्ट्र केसरीचा सुवर्ण पदकाचा मानकरी सत्तावन्न किलोचा. अशी काटेकी टक्कर कडा मुकाबला व्यासपीठाच्या बाजूला चालू आहे एक नंबर आखाड्यावरती. तब्बल नऊ गुणाची भक्कम आघाडी बनवली का शुभम जाधवना. बस. आणि कोचिंगला सुद्धा शुभम जाधवच आहे. शेवगावचा शुभमने शुभमला कोचिंग केलेला. आणि संपलेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये पासष्ट किलो वजन गटामध्ये शुभम जाधव प्रथम क्रमांकाचा मानकरी. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. नेवासाचा पहिला राष्ट्रीय स्पर्धेतला सुवर्ण पदकाचा मानकरी. तर द्वितीय क्रमांकाचा मानकरी सचिन मुरकुटे, महाराष्ट्र केसरीचा सुवर्ण पदक विजेता. हो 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 चौऱ्याहत्तर किलो फायनल.